नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज 16 मे. आजही महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही भागांमध्ये गारपिटीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 16 मे. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, नाशिकचा पश्चिम पट्टा आणि कोकण किनारपट्टी लगतचा पूर्व परिसर या परिसरावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र किंवा हवेचा कमी दाबाचा पट्टा केरळपर्यंत बनलेला आहे. याच्या प्रभावामुळे आजही दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये वातावरणात बदल होऊन काही भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे, तर काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे. मागील 24 तासामध्ये मुंबई, नगर, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या भागांमध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची हजेरी लागली. काही काही भागामध्ये हलकी गारपीट देखील बघायला मिळाली. पावसाच्या हजेरीमुळे तापमानात काहीसा बदल आपल्याला बघायला मिळाला, तापमानात घट बघायला मिळत आहे. मागील 24 तासामध्ये जळगाव येथे उच्चांकी तापमान 41.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज मुख्यत्वे करून दुपारनंतर संध्याकाळपर्यंत राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर मुख्यत्वे करून दुपारनंतर हळूहळू वातावरणात बदल होईल. संध्याकाळपर्यंत नाशिकचा पश्चिम पट्टा तसेच पुण्याचा पश्चिम भाग, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम परिसर या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. कोकण विभागातील काही परिसरांना उष्ण लाटेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाचे वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. कमी ठिकाणी पावसाची शक्यता किंवा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पाऊस बघायला मिळू शकतो दुपारनंतर संध्याकाळपर्यंत. नगर जिल्ह्यामध्ये नगर आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत काहीसं विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये आज पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील तुरळक ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. मध्यम पावसाचा येलो अलर्ट आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील ठिकठिकाणी बघायला मिळेल. पुणे आणि साताऱ्याचा जो काही पश्चिम पट्टा आहे, कोकणालगतचा परिसर आहे, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये देखील तुरळक भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. दक्षिण कोकणामध्ये सावंतवाडी, राजापूरच्या काही काही परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. जोरदार वाऱ्यासह वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील आज हलका मध्यम पावसाचा येलो अलर्ट आहे.
तुरळक किंवा ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या दक्षिण पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तसेच इतरत्र छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. वादळी वारे दुपारनंतर संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये ठिकठिकाणी बघायला मिळण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये रात्रीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये रात्री मध्यरात्री देखील पावसाचा जोर राहणार आहे. याविषयीचे अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये आज पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. बहुतांश भागामध्ये या परिसरामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. नागपूर विभागामध्ये दक्षिण पट्ट्यामध्ये दक्षिण भागामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये मध्यम पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. कापसी, कंकेर या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम तुरळक परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त मित्रांनो, उत्तर कोकणामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. मुंबई, पालघर, ठाणे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. परंतु नाशिक आणि पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर राहील. बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम, काही काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.